हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आमदार प्रकाश आवाडे सुद्धा रिंगणात, धैर्यशील मानेंना मोठा धक्का. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मोठा धक्का बसला आहे. आमदार प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात उतरण्याची घोषणा केली आहे. ताराराणी पक्षाच्या वतीनं आमदार आवाडे हे निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघात पंचरंगी लढत होणार आहे. इथे जातीचे कार्ड चालणार नाही, कोण विकास करतो हे कार्ड चालणार असल्याचं ते म्हणाले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढतीने चुरस वाढली असतानाच आता अपक्ष आमदार म्हणून रिंगणात उतरल्याने आता लढत पंचरंगी होणार आहे. त्यामुळे प्रकाश आवाडे रिंगणात शेवटपर्यंत राहिल्यास धैर्यशील माने यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा नाकारल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. यानंतर पाचवे उमेदवार प्रकाश आवाडे असणार आहेत.
ताराराणी पक्षाच्या वतीनं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं आमदार प्रकाश आवाडे साहेबांची उमेदवारी आम्ही 16 तारखेला भरणार.
तुम्हाला उभं राहायला सांगितलंय.
मी बंडखोरी केलेली नाही. मला भाजपनं उमेदवारी भरा म्हणून सांगितलेली नाही, हे नम्रपणानं तुम्हाला सांगतोय. माझं मत असं झालंय, माझं स्वतःचं मत असं झालंय, मी भाजपवर प्रेम करणारा, नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायलाच पाहिजेत असा वाटणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं माझं समजून घ्या, एक वाक्य पूर्ण करा. माझं मत असं आहे की हे करायचं झालं तर मी निवडून यायला पाहिजे. निवडून यायला आता जी टक्कर चालली आहे, ह्या टक्करीत भाजपला मत पाहिजे असेल तर मीच पाहिजे अशी परिस्थिती असं मला वाटायला.
अधिकृत उमेदवार आहेत रिंगणात, पुरस्कृत आहे का?
मी परत सांगितलो, भाजप पुरस्कृत नाही.
कारण अजून तुम्ही सुद्धा मोदींची भलावण करता.
मी अजूनही सांगतो, भाजपचे नेते असतील, शिवसेनेचे नेते असतील, या सगळ्यांना मी सांगायला लागलो इथली परिस्थिती आणि इथं निवडून यायला पाहिजे आणि निवडून इथला आमचा मत कुठल्याही परिस्थितीत मोदी साहेबांच्या पारड्यात पाहिजे. त्याच्यासाठी
तुमचा हा सर्वे वगैरे आहे ना, मग तुम्ही हे उमेदवारी तुमचा सर्वे आहे, तुम्ही विजयी होणार असं जर असेल तर हा तुम्ही पक्षश्रेष्ठींना म्हणजे भाजपच्या नेत्यांना दाखवलेला का?
महायुतीच्या नेत्यांना
मी तुम्हाला सांगतो,
महायुतीने दाखवलेलं होतं.
नाही, त्याला जोडूनच असं आपण भाजपकडे यापूर्वी उमेदवारी मागितली होती का?
मी उमेदवारी मागितलेली नव्हती. भारतीय जनता पक्षाकडं मी उमेदवारी मागितलेली नव्हती.
राहुलनी त्यात लढावं अशा पद्धतीचं मी सुचवलं होतं. जर तुम्हाला आवश्यक वाटलं आवाड्यांच्यातला कोण तर उमेदवार पाहिजे असं असेल तर राहुलला तुम्ही खासदारकीची उमेदवारी द्या, मी निवडून आणतो अशा पद्धतीचं मी ग्वाही दिली. पण परिस्थिती आता अलीकडे एवढी सगळी बदलत चालली आहे. निवडणूक एवढ्या कमी अंतराने ही निवडणूक होणार आहे, त्यावेळी मग सगळ्यांनी परत एकदा ॲनालिसिस करून मग माझं नाव पुढं करा आणि मग आणखी हे 60-70 हजार मतंसुद्धा काही कमी महत्त्वाची नाहीत. यावेळी ती अत्यंत निर्णायक मतं आहेत, त्यामुळं तुम्हीच आता या खेपेला पुढं व्हा असं सगळ्यांचं.
असं म्हटलंय की आता या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जातीचं कार्ड खेळलं जातं.
ह्या जातीचं कार्ड कुठंही चालणार नाही, डेव्हलपमेंटचं कार्ड चालणार आहे. हाताला काम देणारा कोण पुढारी आहे हे लोक बघणार आहेत. रिकाम्या हाताला काम द्यायची ताकद कुणाच्या विचारात आहे. आत्तापर्यंत त्यांची कुठली प्रत्येकाची काढून कोण किती लोकांना रोजगार दिला, कोण किती महिलांना रोजगार दिला, कोण परिवर्तनाचं काम सातत्यानं करतंय, कोण विकासाचं कामं करतंय. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन नाही तर प्रत्यक्ष ते विचार रुजवायच्या संबंधीचं कोण काम करतंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थानं विचार कोण रुजवतंय, हे सगळ्याची चर्चा होऊ द्या. लोक त्यांची मतं पक्की करतील आणि मतदानाच्या त्या केंद्रावर गेल्यानंतर योग्य उमेदवाराच निवडतील आणि योग्य उमेदवार प्रकाश आवाडेच असेल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.